महाविकास आघाडीचा जागा वाटप जाहीर झालंय. महाविकास आघाडीत शिवसेना सर्वाधिक एकवीस जागा लढवणार आहे. काँग्रेस सतरा उमेदवार देणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट दहा जागा लढवणार आहे. या जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. मुंबईत जागा न मिळाल्यानं माजी मंत्री वर्षा गायकवाड नाराज आहेत. या संदर्भातील नाराजी त्यांनी जाहीरपणे मांडली होती. तसंच सांगलीमधील जागा काँग्रेसला मिळालेली नाही आहे. या जागेवर उद्धव ठाकरे यांनी जागा वाटपापूर्वीच उमेदवार जाहीर केला होता. ती जागा उद्धव ठाकरे यांच्याकडेच राहिली. त्यावरून काँग्रेस नेते विशाल पाटील नाराज झाले असून त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करण्याची तयारी दर्शवली. त्यामुळं काँग्रेस नेत्यांची तातडीची बैठक नागपुरात बोलवण्यात आली होती. सांगलीतील तिढा सोडवण्यासाठी दिल्लीहून काँग्रेसचे प्र महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला नागपुरात दाखल झाले आहेत. त्यासोबत काँग्रेस नेत्यांची बैठक बोलवण्यात आली होती. त्यासाठी आमदार विश्वजित कदम आणि आमदार विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील यांना तातडीनं नागपूरकडे येण्याचे निरोप देण्यात आले आहेत. सोमवारी रात्री नऊ वाजता नागपूरमध्ये ही बैठक होणार आहे. त्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं आहे. या बैठकीत काँग्रेस नेते चेन्नीथलासह प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती राहणार आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.